अफाट इच्छाशक्तीच्या बळावर स्टिफन हॉकिंगने कर्मातून केली भाग्यावर मात. नमस्कार. अनेकदा ग्रह, तारे आणि विद्वानांच्या मते चित्र विपरीत दिसत असतं आणि हीच वेळ असते आपल्यामधील सर्व शक्ती पणाला लावून परिस्थिती आपल्या बाजूने वळवून घेण्याची. दैववाद हा प्रत्यक्षात योग्य कर्माची संधी शोधून घटनेच्या शक्यता बदलवत असतो. संपूर्ण महाभारत, दंतकथांमध्ये या गोष्टी नमूद आहेतच, पण अलीकडच्या काळात म्हणजे 20व्या आणि 21व्या शतकात जन्मात आलेल्या अनेक विद्वानांनी देखील आपले कर्म आणि इच्छाशक्तीच्या जोरावर भाग्य बदलण्याचं सामर्थ्य दाखवलं आहे. त्यात एक नाव म्हणजे स्टिफन हॉकिंग होय. महान वैज्ञानिक स्टीफन हॉकिन्स हे वयाच्या 21व्या वर्षीच असाध्य रोगाचा शिकार बनले, पण ते डगमगले नाही. जीवशास्त्राचे संशोधक डॉक्टर फ्रँक हॉकिंग आणि ऑक्सफर्डच्या पदवीधर असणाऱ्या इझाबेल या दाम्पत्याच्या घरी 8 जानेवारी 1942मध्ये स्टिफन हॉकिंग यांचा जन्म झाला. त्यांना फिलिपा आणि मेरी या दोन बहिणी आणि एडवर्ड नावाचा दत्तक भाऊ अशी भावंड होती. या सर्व भावंडात स्टिफन हॉकिंग हुशार होते. त्यांना अफाट वाचनाची आवड होती. लहानपणापासून गणित आणि भौतिकशास्त्रात रस होता. भौतिकशास्त्रात जगाला न सुटलेली गणितं सोडवून त्यांनी एक विशेष ओळख निर्माण केली. 1962मध्ये स्टीफन यांना अचानक त्रास होऊ लागला. अनेक डॉक्टरांकडे उपचार केल्यानंतरही निदान लागेना. वयाच्या अवघ्या 21व्या वर्षी त्यांना मोटर न्यूरॉन डिसीज हा असाध्य रोग झाल्याचं निदान झालं. या रोगामुळे शरीरातील स्नायूंवरचं नियंत्रण संपून अशक्तपणा, अडखळत बोलणं, अन्न गिळताना त्रास होणं, हळूहळू चालणं, फिरणं, बोलणं बंद झालं. या आजारातून स्टिफन हॉकिंग जेमतेम 2 वर्ष जगतील असं त्यांना सांगण्यात आलं. मात्र प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी तब्बल 54 वर्ष मृत्यूशी संघर्ष केला आणि एक महान वैज्ञानिक बनले. धन्यवाद. शुभम भवतु.